नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज शेतकऱ्यांसाठी एक खुशखबर घेऊन मी आलोय. महाराष्ट्रातला विरोधी पक्ष आता शेतकऱ्यांसाठी लढायला तयार झालेला आहे. काल कम्युनिस्ट रस्त्यावर उतरले, त्यांनी ठिकठिकाणी शेतकऱ्यांचे मोर्चे काढले, किसान सभेने पुढाकार घेतला आणि आज शिवसेनेचे नेते उद्धव ठाकरे हे रस्त्यावर उतरलेले आहेत. त्यांनी औरंगाबादमध्ये शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी हंबरडा मोर्चा काढलेला आहे. महाराष्ट्राला याचीच गरज होती. याचं कारण अतिवृष्टी झाल्यानंतर शेतकरी अक्षरशः पाण्यात गेला होता, त्याचं अभूतपूर्व असं नुकसान झालं होतं. पण देवेंद्र फडणवीस यांचं सरकार त्याकडे फारसं लक्ष द्यायला तयार नव्हतं. कारण सांगत होते सरकारी अधिकारी की सरकारच्या तिजोरीत पैसे नाहीत वगैरे. अरे, शेतकऱ्यावर एवढं आभाळ कोसळलेलं आहे, अशा वेळेला तुम्ही पैसे नाहीत ही जर सबब सांगत असाल तर सरकारमध्ये राहण्याचा तुम्हाला अधिकार नाही. तुम्हाला महसूल जमा करावा लागेल, शेतकऱ्यांना योग्य त्या उपाययोजना द्याव्या लागतील, शेतकऱ्यांना मदत करावी लागेल. मग हा सगळा दबाव आल्यावर फडणवीसांनी पॅकेज जाहीर केलं होतं. साडे एकतीस हजार कोटीपेक्षा जास्त अभूतपूर्व पॅकेज आहे, महापॅकेज आहे वगैरे भाषा वापरली होती. गोड बोलण्यामध्ये आणि समोरच्याला प्रभावित करण्यामध्ये फडणवीसांचा हात कोणी धरू शकणार नाही. पण बोलणं गोड असलं तरी ते खरं आहे की नाही हे तपासून घेणे घेतले घेण्याची वेळ येते. आणि त्यावेळेला असं लक्षात आलं की फडणवीसांचं हे पॅकेज जे आहे एकतीस हजार कोटीचं, हे मुळात एकतीस हजार कोटीच नाहीच आहे. काही जणांचं म्हणणं आहे हे फक्त साडेसहा हजार कोटीचं पॅकेज आहे, बाकी योजना याला जोडून ते फुकून फुकून एकतीस हजार कोटीचं करण्यात आलेलं आहे. काही जणांचं म्हणणं आहे दहा हजार कोटी मानूया, दहा हजार कोटीचं हे पॅकेज आहे. मुळामध्ये असं आहे, दहा हजार कोटी लोक तुम्ही देता नव्याने शेतकऱ्यांना आणि एकतीस हजार कोटी म्हणता तेव्हा ती फसवणूक असते. पण असं आहे की सर्व माध्यमं सत्ताधाऱ्यांच्या खिशात आहे. मोठमोठ्या जाहिराती, शेतकरी बुडू दे, जाहिराती यायचं काय थांबत नाही. हे जाहिरातींचे पैसे शेतकऱ्याला द्या ना, वळवा ना, बंद करा तुमची सरकारची प्रसिद्धी वर्षभर आणि सर्व पैसे जे काय पैसे असतील ते शेतकऱ्याला द्या.
पण त्याला तयारी नाही. लगेच जाहिरात येते, विमानतळाची उद्घाटनं होतात, रस्त्यांची उद्घाटनं होतात, नवे नवे प्रकल्प राज्याला हवेत की नको न हे न पाहता लादले जातात. पण शेतकऱ्याला द्यायला यांच्याकडे पैसा नसतो, थापेबाजी असते. म्हणून शेतकऱ्याचा जो आसूड आहे तो दाखवण्याची गरज होती आणि आज हा आसूड छत्रपती संभाजीनगरच्या सभेमध्ये उद्धव ठाकरे आणि त्यांचे सहकारी अंबादास दानवे, माजी विरोधी पक्षनेते यांनी दाखवला. शेतकऱ्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरू शकतो हे उद्धव ठाकरेंनी आज पुन्हा एकदा सिद्ध केलं. पूर्वी ते रस्त्यावर उतरलेले आहेत, शेतकऱ्याच्या मागण्या त्यांनी अनेक वर्ष लावून धरलेल्या आहेत. महाराष्ट्राचा सविस्तर दौरा त्यांनी केलेला आहे. उद्धव ठाकरेंच्या या हंबरडा मोर्चाची चेष्टा केली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी. देवेंद्र फडणवीस म्हणाले की उद्धव ठाकरेंना स्वतःचा पक्ष जगवायला हे सगळे उद्योग करावे लागतात वगैरे वगैरे. आणि एकनाथ शिंदे म्हणाले की जो माणूस उंबरठ्याबाहेर पडत नाही तो आता हंबरडा मोर्चा काढतोय. महापालिकेमध्ये पराभव होईल तेव्हा खरा हंबरडा फुटेल वगैरे. किती मस्तवाल आहे ते सत्ताधारी. माझं म्हणणं आहे तुम्ही शेतकऱ्यांसाठी काही करत नाही, विरोधक शेतकऱ्यासाठी आक्रोश करतायत, तो आक्रोश तुमच्यावर पोचावा असे प्रयत्न करतायत. विरोधकांचा सन्मान राखा, एवढी तर सभ्यता दाखवा. पण फडणवीस, शिंदे, अजित पवारांच्या सरकारला एवढी सभ्यताही नाही. असभ्यच मंडळी आहे ती. आता मी काल जो व्हिडिओ केला, मध्ये विषय बदलून तुम्हाला सांगतो, काल जो व्हिडिओ केला तो योगेश कदम नावाचा गृहराज्यमंत्री, त्याला हाकलून काढायला पाहिजे, हकालपट्टी करायला पाहिजे त्या शस्त्र परवाना प्रकरणामध्ये. पण आता फडणवीस काय म्हणतायत, या योगेश कदमनी परवाना मंजूर केला पण पोलिसांनी अजून तो दिलाच नाही त्या गुंडाला, सचिन गायकवाडला, त्यामुळे प्रश्नच येत नाही. गृहराज्यमंत्रींनी मंत्र्यांनी गुंडाला शस्त्र परवाना देण्याचा प्रश्नच येत नाही, कारण पोलिसांनी अजून तो इश्यूच केलेला नाही. अरे म्हणजे तुम्ही गृहराज्यमंत्र्याच्या या चुकीवर सरळ सरळ पांघरून घालतायत. याचं कारण स्पष्ट आहे की गुंडाला वाचवायचं आहे आणि घायवळसारख्या गुंडांची यांना निवडणुकीमध्ये मदत होणार आहे. सगळ्यावर पांघरून टाकलेलं आहे. मी त्या व्हिडिओमध्ये राजकारण्यांची नावं घेतली होती ज्यांचा घायवळशी संबंध आहे. कुणी काही चर्चेला तयार नाही, गप्प बसलेत सगळे. असो, तर मुद्दा हा आहे की हे असे गुंडांच्या मदतीने सरकार चालवणारे लोक आहेत, ते शेतकऱ्याला कसला न्याय देतात? आज उद्धव ठाकरेंनी या सरकारला चांगलेच जोडे मारले.
संभाजीनगरच्या या हंबरडा मोर्चामध्ये. ते असं म्हणाले, हा हंबरडा मोर्चा नसून इशारा मोर्चा आहे, लक्षात ठेवा. आणि सगळ्यात महत्त्वाची मागणी उद्धव ठाकरेंनी केली, त्यांनी पॅकेजची चिरफाड केली. कोंबडीला शंभर रुपये देत आहेत, बाजारामध्ये कोंबडी किमान दोनशे रुपयाला मिळते, गाईला काहीतरी चौतीस हजार रुपये देत आहेत, दुभत्या गाईची किंमत एक लाखाहून अधिक आहे, हे त्यांनी सांगितलं. पीक विम्याचे पैसे या पॅकेजमध्ये धरलेले आहेत. एक रुपयाचा पीक विमा आता जवळजवळ संपल्यात जमा आहे. अनेक गोष्टींवर त्यांनी प्रकाश टाकला. आपण हा व्हिडिओ सुद्धा बनवला आहे, तुम्हाला माहिती आहे अजित नवलेंनी हे सगळे पैलू आधीच उलगडून दाखवलेले. आज उद्धव ठाकरेंनी अजित नवलेंचं कौतुक सुद्धा केलं. अजित नवलेंनी जे विश्लेषण केलं होतं या पॅकेजचं, त्याच धर्तीवर उद्धव ठाकरेंचं भाषण होतं. पण उद्धव ठाकरेंनी एक महत्त्वाची गोष्ट सांगितली की शेतकऱ्याला कर्जमुक्त करणं आवश्यक आहे. त्याला कर्जमाफी दिली नाही तर ते चालणार नाही. कोणत्याही परिस्थितीत त्याला कर्जमाफी दिली पाहिजे, नाहीतर शिवसेना रस्त्यावर उतरेल. त्यांनी हेही जाहीर केलं की दिवाळीनंतर मी महाराष्ट्रातल्या, केवळ मराठवाड्यातल्या नव्हे, महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावात जाईन आणि शेतकऱ्यांशी बोलीन. हे आवश्यक आहे. विरोधी पक्ष मैदानात असायला हवा. विरोधी पक्ष केवळ पत्रकार परिषदा घेईल, टीव्हीच्या कॅमेऱ्यासमोर बोलेल असं होता कामा नये. आणि आजवर दुर्दैवाने हे सत्य होतं की महाराष्ट्रातला विरोधी पक्ष मैदानात कमी दिसत होता आणि केवळ टीव्ही कॅमेऱ्यांच्या माध्यमातून बोलत होता. आज उद्धव ठाकरे रस्त्यावर उतरलेले आहेत, त्याआधी कम्युनिस्ट उतरलेले आहेत. हळूहळू मला असं वाटतं काँग्रेस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे लोकही उतरतील, कारण या सरकारला शेतकऱ्याचा आसूड दाखवण्याची गरज आहे, या सरकारला दणका देण्याची गरज आहे. शेतकरी बुडलेला आहे. हेक्टरी पन्नास हजार रुपये उत्पादन खर्च असताना तुम्ही केवळ साडे अठरा हजार रुपये देतायत, म्हणजे शेतकऱ्याला उभं राहायला सुद्धा वाव नाही हे लक्षात घ्या. कसा उभा राहणार शेतकरी? अशा वेळी सरकार चालवणारे जे लोक आहेत त्यांची विरोधी पक्षांनी नाकेबंदीच करायला हवी, स्पष्ट मत आहे माझं. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ परवा असं म्हणाले की आम्ही मंत्र्यांच्या गाड्या रोखून धरू. रोखून धरा, माझं म्हणणं आहे बोलू नका, फक्त काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना रस्त्यावर उतरवा, लाठ्या खाऊ दे हवं तर त्यांना तुरुंगात जाऊ दे, पण मंत्र्यांच्या गाड्या रोखून धरा. पूर्वीचा विरोधी पक्ष हे करायचा. काँग्रेस सत्तेत असताना विरोधी पक्ष मंत्र्यांच्या गाड्या रोखायचे. रोखा तुम्ही, मुख्यमंत्र्यांची गाडी रोखा, उपमुख्यमंत्र्यांची गाडी रोखा, मंत्र्यांना महाराष्ट्रात फिरणं मुश्किल करून टाका.
शांततेच्या मार्गाने हे होऊ शकतं. पोलीस लाठीमार करतील का? लाठीमार करतील. तुमच्या विरुद्ध जनसुरक्षा कायदा वापरला जाईल का? वापरला जाईल. संघर्ष करायचा तर ते सगळं अंगावर घ्यावं लागतं, हे लक्षात घ्या. नुसतं बोलून काय उपयोग नाही. म्हणून मग महाराष्ट्रातले सर्वसामान्य लोक म्हणतात, लढायला विरोधी पक्ष आहे कुठे? आज उद्धव ठाकरे असं म्हणाले की तुम्ही आम्हाला विरोधी पक्ष नेतेपद देत नाही. माझं उलट म्हणणं आहे, विरोधी पक्ष नेतेपद ते देत नसतील तर विचारू सुद्धा नका, त्यांच्याकडे ते औदार्य नाही. मोदींनी राहुल गांधींना सुद्धा काँग्रेसकडे कमी जागा होत्या तेव्हा विरोधी पक्ष नेतेपद दिलं नव्हतं. हे मोदींचे चेले सपाटे आहेत, त्यामुळे तुम्हाला विरोधी पक्ष नेतेपद देणार नाहीत. पण मला महाराष्ट्रामध्ये असंख्य विरोधी नेते असे माहिती आहेत, एन डी पाटलांपासून, दिबा पाटलांपासून मृणाल गोरेंपर्यंत, की ज्यांना विरोधी पक्ष नेत्याच्या लाल दिव्याच्या गाडीचीही कधी गरज नव्हती. ते जन्मताच विरोधी पक्ष नेते होते आणि रोज सकाळ संध्याकाळ जनतेसाठी भांडत होते, लक्षात घ्या. त्यामुळे अधिकृत विरोधी पक्ष नेता असला की नसला काय काय फरक पडतो? लाल दिव्याची गाडी नसेल, लाल दिव्याची गाडी नसली म्हणून काहीही फरक पडत नाही. ज्याला विरोधी पक्षनेता म्हणून काम करायचंय त्यांनी बाहेर पडावं, शेतकऱ्याच्या घरी जावं, सर्वसामान्य माणसाकडे जावं. माझं भास्कर जाधवनाही सांगणं आहे, तुम्ही विरोधी पक्षनेते होऊ पाहताय आणि तुमचा अधिकार आहे तो, तुमचा अनुभव आहे, तुम्हाला ते मिळायला हवं. पण जर सरकार देत नसेल तर सरकारला धुडकावा, घराबाहेर पडा, जनतेमध्ये जा, जनता तुम्हाला विरोधी पक्ष नेतेपद देईल. सरकारच्या कृपेची अपेक्षा करू नका. उद्धव ठाकरेंनाही मला हेच सांगायचं, पक्षाचे सर्व नेते बाहेर काढा. तुम्ही म्हणालात ते बरोबर आहे की मी दिवाळीनंतर जाणार आहे प्रत्येक गावागावात, पक्षाचे सर्व नेते बाहेर काढा आणि पुढचे सहा महिने शेतकऱ्याला न्याय मिळवून देणं एवढाच एक कार्यक्रम राहू द्या. जसा तो आता कम्युनिस्टांनी घेतलेला आहे, किसान सभेने घेतला आहे, तसाच हा शिवसेनेचा कार्यक्रम राहू द्या. याला काँग्रेस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जोडून घ्या. शरद पवारांकडून मी काही फार अपेक्षा करत नाही. याचं कारण ते जरी कृषी मंत्री असले आणि त्यांना शेतकऱ्याची पीडा माहीत असली तरी आता त्यांच्याकडून फार अपेक्षा करणं म्हणजे अतिच होईल. ते अजूनही या पॅकेजविषयी फारसं काही बोललेले नाही आहेत. मला असं वाटतं राष्ट्रवादी काँग्रेसचे जितेंद्र आव्हाड बोललेले आहेत, हे पॅकेज कसं बोगस आहे ते, पण शरद पवार बोललेले नाहीत. शरद पवारांच्या अनेक मर्यादा आहेत, त्यापैकी ही मर्यादा आहे. संघर्षासाठी त्यांना उभं राहता येत नाही तातडीने.
ते सरकारी जाळ्यामध्ये आयुष्य घालवल्यामुळे त्यांची ही अडचण आहे, आपण मान्य करायला हवी. शरद पवारांकडून मी काय अपेक्षा करत नाही, पण शरद पवारांच्या काँग्रेसचे नवे नेते जे आहेत, रोहित पवार असतील, जितेंद्र आव्हाड असतील, हे तर रस्त्यावर उतरू शकतात, हे तर शेतकऱ्यांसाठी संघर्ष करू शकतात, तुरुंगात जाऊ शकतात. जेव्हा महाराष्ट्रातला विरोधी पक्ष तुरुंगात जाईल तेव्हा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला न्याय मिळेल, हे माझे शब्द लक्षात ठेवा. संघर्षाला पर्याय नाही. हल्लीचा विरोधी पक्ष संघर्ष विसरलेला आहे. तो फक्त टीव्ही कॅमेऱ्यातून बोलतो. जे थांबवा, टीव्ही कॅमेरे येतील तुमच्या पाठी. तुम्ही जर संघर्ष केलात, रक्तबंबाळ झालात, तुम्हाला अटका केल्या तर टीव्ही कॅमेरे तिथे येणारच, कारण काहीतरी घडतंय. पण तो संघर्ष जर तुम्ही कराल शेतकऱ्यांसाठी तर शेतकरी तुम्हाला विसरणार नाही. मित्र, विरोधी पक्ष अशा प्रकारे जोशात आलेला असताना दुसऱ्या बाजूला सत्ताधाऱ्यांची मस्ती दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. बाबासाहेब पाटील नावाचे सहकार मंत्री आहेत, त्यांनी एका ठिकाणी भाषण करताना, अर्थात ते अजित पवारांच्या पक्षाचे आहेत, त्यामुळे त्यांच्या डोक्यात सत्तेची मस्ती असेल तर मला काय आश्चर्य वाटत नाही, ते काल असं म्हणाले की शेतकऱ्यांना कर्जमाफीचा नाद लागलेला आहे. आम्ही काय निवडणुका येतात म्हणून वाटेल ते आश्वासन देतो, उद्या तुम्ही नदी मागितलीत तर आम्ही नदीचंही आश्वासन देऊ. नंतर त्यांच्या असं लक्षात आले या बाबासाहेब पाटलांच्या की आपण गडबड केलेली आहे. शेतकऱ्याला कर्जमाफीचा नाद आहे असं म्हणणं हा शेतकऱ्याचा अपमान आहे. हे संवेदना शून्य वक्तव्य आहे त्यांच्या लक्षात आलं आणि त्यांना वरतूनही कोणी सांगितलं असेल, त्यामुळे त्यांनी सपशेल माफी मागितली, आपला हा उद्देश नव्हता वगैरे ते म्हणाले. पण ही वृत्ती आहे, ही मंत्र्यांची वृत्ती आहे. शेतकऱ्यांना काय हे खाजगीत बोलतात, शेतकऱ्याला कसं आपण फसवू शकतो हे खाजगीमध्ये हुशारीने सांगितलं जातं, हे लक्षात घ्या. खूप वर्ष सत्तेत काढणारे जे लोक असतात ना, ते निबर झालेले असतात. वादळ येतो येवो, वारा येवो, पाऊस येवो, विध्वंस हो, दंगली होत, त्यांच्यावर कोणताही परिणाम होत नाही. तसाच तो आता अजित पवारांच्या पक्षातल्या नेत्यांवर होत नाही, शिंदेच्या नेत्यावर होत नाही, कारण ते तर खोकेबाज आहेत, तेच त्यांचं राजकारण आहे. शिंदेना असं वाटतं की शेतकऱ्याला चार गाड्या धान्य पाठवलं, कपडे पाठवले की शेतकरी खुश. नाही खुश शेतकरी. शेतकऱ्याला स्वतःचा हक्क हवा आहे, लक्षात घ्या. आणि भाजपला वाटतं तर आपण तर स्वर्गातून पडलेलो आहोत, त्यामुळे आपल्याला कोणीच हरवू शकत नाही. असेच वागत राहाल ना, एक दिवस आज जे एकशे सदतीस आमदार आहेत ना, ते सदतीस सुद्धा उरणार नाहीत, हे लक्षात ठेवा.
तर बाबासाहेब पाटील हे सहकार मंत्री असे उद्दामपणे बोलले. शेतकऱ्यांनी हे लक्षात घेण्याची गरज आहे की हे मंत्री कसे वागतायत. म्हणजे पैसे देऊ नका, निदान तुम्ही एक सहानुभूती तर दाखवा शेतकऱ्याविषयी, आपुलकी तर दाखवा, तीही तुमची वृत्ती नाही, सभ्यता सुद्धा नाही. काय चाललंय काय हे मला कळत नाही. दुसऱ्या बाजूला बघा, शेतकऱ्याची दिशाभूल कशी चालली आहे मी तुम्हाला सांगतो. एक जाहिरात आली काल बीडमध्ये, मला असं वाटतं पुढच्या आठवड्यामध्ये एक मोर्चा निघणार आहे. बीड हे अतिवृष्टी झालेलं ठिकाण आहे. बीड, लातूर, नांदेड, सर्व मराठवाडा, धाराशिव. तर बीडमध्ये एक मोर्चा निघणार आहे. या मोर्चाचं नेतृत्व कोण करणार आहे? संग्राम थोरात, अजित पवारांचे आमदार, आता ते हिंदुत्ववादी नेते झाले. त्याबरोबर गोपीचंद पडळकर आणि इतर दोन लोक. मोर्चा कोणाचा आहे? सकल हिंदू समाजाचा. मोर्चा कशाबद्दल आहे? लव जिहादच्या विरुद्ध, धर्मांतराच्या विरुद्ध, गोरक्षणासाठी मोर्चा. म्हणजे ज्या बीडमध्ये पाऊस पडून प्रचंड नुकसान झालेलं आहे, शेतकरी अडचणीत आहे, तिथे शेतकऱ्यांसाठी मोर्चा नाही, शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी मोर्चा नाही. हा मोर्चा आहे तो काहीतरी भंपक हिंदुत्ववादी मागण्या घेऊन, लव जिहाद. मोदी सरकार असं म्हणतं लव जिहादची एकही केस आमच्या रेकॉर्डवर नाही, तरी हे मोर्चे काढतायत. महाराष्ट्रात शेकडो मोर्चे झाले, हा आणखी एक मोर्चा. पूर परिस्थिती असताना असे मोर्चे, असे धार्मिक भावना भडकवणारे मोर्चे जर संघटित केले जात असतील तर त्याला जबाबदार कोण आहे? माझं असं म्हणणं आहे, या मोर्चाला थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा आशीर्वाद आहे. याचं कारण धर्मभावना जागी करून शेतकऱ्याच्या दुःखावर फुंकर घालता येईल असं यांना वाटत असावं. म्हणजे शेतकरी दुःखात आहे, शेती वाहून गेली म्हणून त्याला धर्माच्या गुंगीचा डोस द्या असा यांचा प्रयत्न चाललेला आहे. किती लाजीरवाणी गोष्ट आहे, विचार करा. म्हणजे मोर्चा निघाला पाहिजे, खरं तर मोर्चाही काढायची गरज नाही, पण शेतकऱ्याला मदती मदत करायला हजारो कार्यकर्ते बीडमध्ये जायला हवेत, मराठवाड्यात जायला हवेत, इतरत्र जायला हवेत. आणि सरकार बाहेरच्या संस्था सुद्धा शेतकऱ्याला प्रचंड मदत करू शकतात. आपण जर मनात आणलं एका कुटुंबाची जबाबदारी शेतकऱ्यांच्या मी घेणार असं म्हटलं तर मी घेऊ शकतो, तुम्हीही घेऊ शकता, हे सगळं होऊ शकतं. पण अशी प्रेरणा कोण देत नाहीये. प्रेरणा काय देत आहेत? हिंदू एक झाला पाहिजे लव जिहादच्या विरोधामध्ये सकल हिंदू समाज. अरे महाराष्ट्राला बर्बाद करण्याची ही लक्षणं आहेत.
एवढं सगळं शेतीचं नुकसान झालेलं असताना, चाळीस टक्के शेती पावसात वाहून गेलेली असताना तुम्हाला अशा प्रकारचे धर्मांध मोर्चे काढायचं सुचतंय, म्हणजे विनाशकाले विपरीत बुद्धी असं म्हणायला पाहिजे या सगळ्या प्रकाराला. हे मोर्चे पोलिसांनी तर थांबवायला हवेत, पण पोलीस थांबवणार नाहीत, कारण ते फडणवीसांचे पोलीस आहेत. मुळामध्ये या मोर्चांना कोण जाणार आहे या मोर्चामध्ये? शेवटी शेतकऱ्याची मुलंच जाणार आहे. त्यांना त्यांचं दुःख विसरावं म्हणून काही कदाचित पैसे दिले जातील आणि मोर्चात आणलं जाईल. त्या थोड्याशा पैशासाठी ही मुलं जाणार आहेत. त्या मुलांना ही जाणीव करून दिली पाहिजे की तुम्ही तुमचा हक्क मागू नये म्हणून हे अफूचं वाटप होतंय, हे लक्षात घ्या. महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षांनी सुद्धा अशा धर्मांध मोर्चाविरुद्ध बोलायला पाहिजे. हे हिंदुत्व नाही, हे धर्माचं काम नाही, हे अधर्माचं काम आहे. आणि तो जो संग्राम जग संग्राम जगताप आहे त्याला तर अजित पवारांनी पक्षातून काढून टाकायला पाहिजे. गुंडगिरीचे आरोप आहेत त्याच्यावर, गंभीर गुन्हे त्याच्यावर नोंदलेले आहेत नगरमध्ये, आणि आता हिंदुत्ववादी नेता बनतोय. मी तुम्हाला सांगतो, कधी कधी ना काय महाराष्ट्राचं वाटोळं होतंय हे कल्पनेबाहेर असतं. त्यामुळे काय बोलायचं हाही प्रश्न निर्माण होतो. पण शेतकऱ्याच्या दुःखावर हिंदुत्वाचं मुलं मलम उपयोगी नाही. त्याला तुम्हाला कर्जमाफीच द्यावी लागेल, ती हिंदुत्वाच्या मलमातून मिळणार नाही, हे लक्षात ठेवा. आणि हे उद्धव ठाकरेंनी सुद्धा बोलण्याची गरज आहे. दुसऱ्या बाजूला सरकारी यंत्रणा अत्यंत सुस्त आहे. आता बोंबाबोंब कमी झाल्यावर पंचनामे किती झाले आहेत, पंचनामे अजून पूर्ण झालेले नाही आहेत. पंचनामे पूर्ण न होता ही जी मदत जाहीर केलेली आहे ती शेतकऱ्यापर्यंत कशी पोहोचणार हा खरा प्रश्न आहे. मग असहाय्य झालेल्या शेतकऱ्याला स्थानिक आमदार आपल्या पदराखाली घेतात, त्याला वैयक्तिक मदत देतात आणि मग या मदतीच्या बदलामध्ये निवडणुका जिंकल्या जातात. हा सगळा व्यवहार आहे. माणसांना असहाय्य बनवायचं, माणसांना वैयक्तिक मदत करायची, त्या वैयक्तिक मदतीच्या भूतदयेच्या पोटी माणसं तुमची गुलाम होतात. माझं शेतकऱ्यांना सांगणं आहे, कृपया असे गुलाम होऊ नका. तुम्हाला गुलाम बनवण्याचा, तुम्हाला धर्माची अफू देण्याचा हा प्रयत्न चाललेला आहे. आपल्या न्याय्य हक्कासाठी शेतकऱ्यांनी लढण्याची तयारी ठेवली पाहिजे. अन्यायाच्या विरोधा विरोधामध्ये जो बंड करून उठतो त्यालाच न्याय मिळतो, हे लक्षात ठेवायला पाहिजे. आज उद्धव ठाकरे रस्त्यावर उतरलेले आहेत, कम्युनिस्ट रस्त्यावर उतरलेले आहेत, उद्या काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार रस्त्यावर उतरतील. जेव्हा विरोधी पक्षाचे नेते अशा प्रकारे आपला जीव पणाला लावतील तेव्हा शेतकऱ्यांना न्याय मिळेल, याविषयी माझ्या मनात काही शंका नाही, अजिबातच शंका नाही. नुसत्या आंदोलनाचा उपचार नको. चार लोक जमा केले, पोलिसांनी अटक केली, गाडीत भरले, घेऊन गेले, सोडून दिलं. पणाला लावा जीव शेतकऱ्यासाठी. शेतकऱ्याची तडफड पाहून तुमच्या गळ्यातला घास अडकू द्या. असो, मूळ मुद्दा असा की उद्धव ठाकरे मैदानात उतरले आहेत शेतकऱ्यासाठी आणि आता ते लढणार आहेत, ही आनंदाची बातमी आहे. सर्व विरोधकांनी शेतकऱ्याची बाजू लावून धरावी एवढीच माझी कळकळीची विनंती आहे. शेतकरी राजा जगला पाहिजे, तो जगला तरच आपण जगू, आपण आनंदाने दिवाळी साजरी करू शकू. जर शेतकऱ्याची दिवाळी सुद्धा थोडी कमी दुःखाची झाली. आज इथेच थांबतोय. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर व्हा. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. शेतकऱ्याचं दुःख जे आहे ते मीडिया पोचवत नाहीये, तुम्ही पोचवा, गल्लीबोळात पोचवा, गावोगाव पोचवा, सोशल मीडियाचा वापर करा आणि सरकारला प्रश्न विचारा. आज एवढंच पुरे. धन्यवाद. Thank you very much.